ते दोन दोन बॅग का घेतल्यात तू?
ती याचं आहे. एक ही याचं आहे आणि ही माझं आहे.
पण ह्यानी का नाही घेतली, तू का घेतली त्याची बॅग?
त्याला चालायला नाही येत.
चालायला येत नाही.
संकटामध्ये धावून येणारा मित्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहात हे विसरू नका. खरी मैत्री म्हणजे काय असते समजून घ्यायचं असेल तर सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या दोन शाळकरी मुलांचा हा व्हिडिओ नक्की पहा. व्हायरल व्हिडिओमध्ये एक व्यक्ती दोन शाळकरी मुलांबरोबर संवाद साधताना दिसत आहे. दोघांपैकी एक मुलगा दिव्यांग असल्याने त्याला स्वतःचे दप्तर घेऊन नीट चालता येत नाही. त्यामुळे त्याचा मित्र रोज स्वतःचे आणि आपल्या दिव्यांग मित्राचे दप्तर घेऊन शाळेत जातो. व्हिडिओमधील व्यक्ती त्यांना विचारतो त्यांना विचारतो की तुमचा खास मित्र कोण आहे, तेव्हा दोघेही एकमेकांचे नाव घेताना इथं आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. व्हायरल व्हिडिओ पाहून दिसत आहे की दिव्यांग मुलगा रस्त्यावर पुढे चालत आहे आणि त्याच्या मागे त्याचा मित्र दोघांच्या बॅग घेऊन जाताना दिसत आहे. दोघांची मैत्री पाहून नेटकरी भावूक झालेले आहेत. व्हिडिओ पाहून प्रत्येकाला असा एकतरी मित्र असावा अशी भावना निर्माण होत आहे. हा व्हायरल व्हिडिओ मन्या देवकते नावाच्या पेजवर शेअर केलेला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले आहे की मैत्री शारदा विद्यालय, सहजपूर, तालुका दौंड, पुणे. व्हायरल व्हिडिओवर नेटकऱ्यांनी भरपूर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका व्यक्तीनं अशी कमेंट केलेली आहे की बाळांनो, याला म्हणतात मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. खूप छान, एकमेकांना आयुष्यभर साथ देत राहा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.